आपलं मन म्हणजे शरीराचाच सूक्ष्म भाग होय. मनाच्या झरोक्यातूनच हे स्थूल शरीर प्रगट झालेलं आहे आणि म्हणूनच मनाचा शरीरावर परिणाम होतो आणि शरीराला काही झालं तर त्याचा तात्काळ मनावर परिणाम होतो. मन हे पूर्व अनुभवाचा, स्मृतींचा पिंड आहे. कोणत्याही गोष्टीकडे ते पूर्वग्रहाने जोडून पाहत असतं. आपण मनाशी तादात्म्य ठेवून असल्यामुळे मन दाखवील ते आणि मन दाखवील तसं पाहायला आपण बांधील आहोत. मनरूपी चष्म्यातूनच आपण हे जग पाहत असतो. आपण जो जगाचा अनुभव घेतो तो खरं तर आपल्या मनावरच अवलंबून असतो. तो एक प्रकारे आपल्या मनाचाच अनुभव असतो. जसं मन तसं आपल्याला जगाचा अनुभव येत राहतो. मन बदलेल तसं जगाचा अनुभवही बदलत राहतो. आपल्या येणाऱ्या अनुभवाला जग नसून आपलं मनच कारणीभूत आहे हे आता आपल्याला स्पष्ट होत असेल. ज्यांनी मनाच्या बंधनातून स्वतःची मुक्तता करून घेतली त्यांनी जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत अशा प्रकारची दृष्टीच होऊन बसले. तेव्हा सगळा हा प्रताप मनाचा आहे. ही जाग आपल्याला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला जगाचं सत्य कळणार नाही. तोपर्यंत ही मनाची दुनियाच आपल्याला हलवत राहणार आहे आणि तेच तोपर्यंत आपल्यासाठी सत्य असणार आहे. परंतु आपली घालमेल मात्र संपणार नाही आणि म्हणून आपल्या घालमेलीला कारणीभूत असणार हे मन जोपर्यंत आपण जाणणार नाहीत तोपर्यंत मनासोबत आपली फरफट कायम राहणार आहे. आपलीच शक्ती, आपलीच ऊर्जा, आपलं सहकार्य घेऊन ह्या मनानं स्वतःचं विश्व इतकं मोठं बनवलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये भटकत आहोत. तेव्हा आपल्याला भटकवणाऱ्या, आपल्याला शांतीपासून दूर नेणाऱ्या या मनाचं विश्व जोपर्यंत आपण जाणायला शिकत नाहीत तोपर्यंत या मनाच्या बेडीतून आपली सुटका होणार नाही. आपली पराधीनता, आपलं पारतंत्र्य तोपर्यंत संपणार नाही, हे मात्र नक्की. धन्यवाद.